maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आणि आत्ताची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. लातूर चाकूर महामार्गावर एस टी बसचा भीषण अपघात. या अपघातात अनेक प्रवासी गंभीर जखमी. चाकूर लातूर नांदेड या राष्ट्रीय महामार्गावरील नांदगाव पाटी तालुका चाकूर येथे मोटारसायकल स्वाराला वाचवण्याच्या नादात भरधाव वेगात असलेली एस टी बस पलटी झाल्यामुळे जवळपास पंधरा ते वीस प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवार दिनांक तीन रोजी दुपारच्या सुमारास घडली. या अपघातातील जखमींवर लातूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार केले जात आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अहमदपूर आगाराची अहमदपूर लातूर ही एस टी बस चाकूर येथून प्रवासी घेऊन लातूरच्या दिशेनं निघाली असता नांदगाव पाटीजवळ एक मोटारसायकल स्वार अचानकपणे उजव्या बाजूला वळत असल्याचं लक्षात येताच पाठीमागून येणाऱ्या एम एच वीस बी एल सोळा तेरा या क्रमांकाच्या एस टी चालकानं मोटारसायकल स्वाराला वाचवण्यासाठी एस टी बाजूला घेण्याचा प्रयत्न केला, परंतु वेग जास्त असल्यानं चालकाचं एस टीवरील नियंत्रण सुटल्यानं एस टी पलटी झाली. या घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. News fifteen मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, लातूर.